करायचं स्मरण. जय जय रघुवीर समर्थ. श्री समर्थ कृपेने आज उत्तमाचा दिवस, वार सोमवार, एकोणीस ऑगस्ट दोन हजार चोवीस. फार फार उत्तमाचा दिवस, नारळी पौर्णिमा, रक्षाबंधन. समर्थ म्हणाले दिवस उत्तमाचा आहे, सामर्थ्याचा आहे आणि त्यात असणारा श्रावण. आज श्रावणातला सोमवार आणि आपल्याला करायचं आहे श्रवण. आज उत्तमाचा दिवस असल्याने बहीण भावाचा दिवस आहे, भावा बहिणीचा आजचा दिवस आहे. नारळी पौर्णिमा, रक्षाबंधन. आपल्या आयुष्यामध्ये, आपल्या जीवनामध्ये जर पाहायला गेलो, बहीण भाऊ आणि भावा बहिणीचं पवित्र नातं ज्याप्रमाणे प्रत्यक्ष रक्षाबंधन, आपण बहिणीची रक्षा करतो का? खरं पाहता बहीण भावाची रक्षा करते का? आपलं नातं कुठपर्यंत? बघा, प्रत्यक्ष भाग दिलेला आहे, श्रवण करूया. दिवस उत्तमाचा जरी असला तरी नातं हे उत्तमाचं आपल्याला टिकवता आलं पाहिजे. आपल्या आयुष्यामध्ये, आपल्या जीवनामध्ये आपण नातं कधीही टिकवून ठेवत नाही. ज्याप्रमाणे बहीण भावाचं नातं, त्याचप्रमाणे बघा प्रत्यक्षपणे आपला जो स्वभाव आहे तो आपण बदलला गेला पाहिजे. आज रक्षाबंधनाचा दिवस असल्याने बहीण भावाला ओवाळते, बघा प्रत्यक्षपणे हाताला राखी बांधते. परंतु आपलं कर्तव्य काय आहे? शेवटी आपल्या ताईची, आपल्या दिदीची, आपल्या बहिणीची एक प्रकारे जबाबदारी आहे. लहान मुल बघा, लहान भाऊ जरी असला ना तरी मोठ्या बहिणीची तो उत्तम प्रकारे सेवा करतो, उत्तम प्रकारे काय करतो, सांभाळ करतोच. शेवटी त्याला सुद्धा माहिती असतं की उद्या जरी ताई मोठी झाली तरी शेवटी जबाबदारी ही आपली आहेच.
बरोबर की नाही? आणि ताईला सुद्धा वाटतं की माझा लहान भाऊ आहे, माझा मोठा भाऊ आहे, शेवटपर्यंत नातं जपलं पाहिजे. परंतु आता आयुष्यामध्ये, आपल्या जीवनामध्ये हे दिवस पाहायला सुद्धा मिळत नाही हो. गेले ते दिवस आणि राहिले त्या फक्त आठवणीच. असं का आपल्या आयुष्यामध्ये? तुम्हा सर्वांना नमस्कार आहे. या देहाचाच भाग चाललाय, पहावे आपणासी आपण. कारण समर्थ म्हणाले, कुणाच्याही अंतकरणाला लागेल धक्का, आयसी वर्तणूक करू नका आणि कुणालाही बोलू नका. भाग कसा दिलेला आहे? ज्या प्रकारे बहीण भावांमध्ये संवाद पाहायला मिळत नाहीये, जो पाहायला मिळतोय तो फक्त वादानुवाद. वर्षभरातून एकदा रक्षाबंधन यावी आणि त्या दिवशी आपण बघा प्रत्यक्षपणे बहीण भावाकडे येणार आणि आपण तो दिवस साजरा करणार. परंतु बाकीचे दिवस आपण बहिणीशी एक शब्द बोलत नाहीये, ताईशी एक शब्द बोलत नाहीये, ताई भावाशी बोलत नाहीये. असं का? कारण प्रत्यक्ष वाद बघा, ज्याप्रमाणे कुठलंही कारण असू दे, त्या कारणावरून झालेलं भांडण, त्या कारणावरून झालेला संपूर्णपणे वाद, शेवटी रक्ताचं नातं तुटलं जातं. मग वर्षभर आपण वाट पाहावी आणि तो आपल्या हाती धागा बांधून घ्यायचं, त्याचंच नाव आहे रक्षाबंधन. कारण दिवस उत्तमाचा आहे, सामर्थ्याचा आहे, ज्याने या प्रत्यक्ष पृथ्वी तलावर आपल्याला आणलेलं आहे. खरी रक्षाबंधन तर हीच आहे, त्याच्याशी आपलं नातं जोडलं गेलेलं आहे. म्हणून तर आपल्याला संपूर्णपणे हा आपला परिवार पाहायला मिळाला, आपल्याला बहीण प्राप्त झाली, आपल्याला भाऊ प्राप्त झाला, आपल्याला आई वडील प्राप्त झाले ना. ही त्याचीच कृपा ना, कारण त्याच्याशी संपूर्णपणे आपण काय जोडलं गेलं, एक धागा, तो म्हणजे आपलं स्मरण. ही आपली पुण्याई आहे. भाग द्वैतातला आणि अद्वैतातला भाग आहे. समजून घेतलं तर नक्कीच दिवस उत्तमाचा आहे. बघा प्रत्यक्षपणे आता बहीण भावांमध्ये वाद का? पैशामुळे असतील, जमिनीमुळे वाद असतील. कारण एखादं लहान जरी भांडण झालं ना, बघा आपण लहानपणी जेव्हा लहान होतो तेव्हा भांडण झाली की आई वडील सांभाळून घेत होते.
आई वडील आपल्याला ओरडायचे, अरे मस्ती करू नका, भांडण करू नका, तरीसुद्धा आपण भांडण करत होतो आणि आपण परत एकमेकांशी बोलत होतो. परंतु असं कोणतं कारण आहे की ज्यामुळे आपण आता बोलायचंच बंद झालं? पण आपल्याला सुद्धा जाणीव होते की मी चूक केली, माझी चुकी आहे, ती आपण मान्य करायला घाबरत असतो. प्रत्यक्षपणे दिवस उत्तमाचा आहे. आपण काही चुकलो असेल ना तर आपल्या ताईची माफी मागावी, बरोबर की नाही? कारण हे जे नातं आहे ते आपल्याला एकदाच प्राप्त झालेलं आहे ना, पुन्हा पुन्हा नाही होते दिवस आपल्याला पाहायला मिळणार. ज्याप्रमाणे आपलं बालपण गेले ना, ते बालपणीचे दिवस जसे बघा आपल्याला आता आठवत आहेत, परंतु ते दिवस आपल्याला परत येणार नाहीयेत. तसंच आपला हा बघा सोन्यासारखं आयुष्य आहे आणि आजचा दिवस सुद्धा उत्तमाचा आहे. मग आपण का आपल्या बहिणीशी, आपल्या ताईशी किंवा ताई आपल्या भावाशी का म्हणून वाद घालतील, बरोबर ना? म्हणून समर्थ म्हणाले आपला स्वभाव हा बदलला गेला पाहिजे. आपल्याला कमी मिळालं, ताईला जास्त मिळालं म्हणून आपण काय करत असतो, वाद. समान हिस्से मिळाले नाही म्हणून. अहो शेवटी आपल्या ताईलाच मिळालंय, ताईनी पण आपल्याला समजून घ्यायला पाहिजे की आपल्या भावालाच मिळालेलं आहे, हेच खरं नातं आहे. परंतु प्रत्यक्षात जर पाहायला गेलो ना, आपला जो राग आहे ना तो समुद्रामधल्या जशा लाटा असतात बघा त्याप्रमाणे उसळून येतो. परंतु एकदा का जो नारळ समुद्रामध्ये पडला ना, बघा नारळ, आजची नारळी पौर्णिमा आहे, नारळ वाहिला जातो, नारळाचं पूजन केलं जातं आणि त्यावेळी तो समुद्र शांत होतं. त्याचप्रमाणे आपण सुद्धा तिथे शांत होतो. आपण ज्यावेळी रागावतो बघा प्रत्यक्षपणे, त्यावेळी आपल्याला काहीच वाटत नाहीये आपण काय बोलून गेलोय, परंतु नंतर जाणीव होते की आपण जे बोललो ते चुकीचं बोललो. मग त्या रक्षाबंधनाचा उपयोग काय, त्या दिवसाचा उपयोग काय? एक दिवस फक्त राखी बांधून घ्यायची आणि तीनशे चौसष्ट दिवस आपण बोलायचं सुद्धा नाहीये. कुठला कार्यक्रम असेल बघा त्या दिवशी फक्त फोनवरून बोलायचं, कार्यक्रम आहे या. म्हणजे आपण काय केलं, आपल्यातला जो नातं होतं ते आपण दुरावलं. असं होता कामा नये. पवित्र नातं आहे ते जपलं पाहिजे, कारण कलियुग आहे हो.
कारण प्रत्यक्ष या कलियुग कलियुगामध्ये आपल्याला जन्म प्राप्त झालेला आहे आणि याच जन्माचं सार्थक झाल्याशिवाय आपण स्वस्थ बसायचं नाही. कारण केव्हा आपल्याला संपूर्णपणे जर पाहायला गेलो केव्हा आपल्याला पुण्य प्राप्त होईल, ज्यावेळी आई वडील असतात बघा त्यावेळी बहीण भावांची भांडण झाले की आई वडील समजून घेतात, परंतु आई वडील ज्यावेळी नसतात ना त्यावेळी बहीणच आपल्या भावाची काळजी घेत असते आणि भाऊच आपल्या बहिणीला बघा प्रत्यक्षपणे सांभाळत असतो, कारण आधार तुटलेला असतो. महत्त्वाचं म्हणजे आपल्याला आधार असणं गरजेचं आहे. म्हणून आपल्याला जी शिकवण प्राप्त झालेली आहे, जे संस्कार आपल्याला प्राप्त झालेले आहेत ते संस्कार उत्तमाचे टिकवायचे आहेत. राखी एक रुपयाची असो, दहा रुपयाची असो, त्या राखीला किंमत नाहीये, परंतु जे नातं आहे ना ते टिकवता आलं पाहिजे. भावाने बहिणीला कमी किमतीचं गिफ्ट, कमी किमतीचं बक्षीस म्हणून जरी दिलं ना तरी चालेल, त्याला गोड मानून घेतलं पाहिजे. कारण बघा प्रत्यक्ष ताईचं लग्न होऊन शेवटी ताई घरी येते ना तेव्हा आपल्याला किती आनंद होतो, कारण कितीतरी दिवसांनी ताई आपल्या घरी येणार आहे, त्यावेळी खरा आपल्याला आनंद होतो. परंतु जेव्हा आपल्या जवळ ताई असते तेव्हा आपल्याला ताईची किंमत कळत नाही ना. हे जाणून घेतलं पाहिजे. ही समर्थ शिकवण आहे, हे आपल्याला कोण शिकवणार हो, बरोबर की नाही? म्हणून आईसारखे दैवत साऱ्या या जगतावर नाही. शेवटी ही कृपा आपल्यावर असली पाहिजे. कारण आपण विचार करतो आपल्याला कोणीतरी राखी बांधली की आपण बघा किती हात भरलेत ते आपण दाखवतो, लोकांचे इतके हात भरतात, आपण पाहतो अरे मला एकच बहीण आहे पण ती सुद्धा माझ्याशी बोलत नाहीये. मग शेवटी काय झालं हो? रक्ताचं नातं तुटलं गेलं. आणि शेवटी बघा तो दिवस सुद्धा होता, आपण बहीण नसल्यासारखं आपण वागत राहिलो ना. मग शेवटी त्या रक्षाबंधनाचं दिवसाचं महत्त्व काय ते जाणून घेतलं पाहिजे. आज जरी आपण जरी चुकलो असेल तरी आपल्या ताईची, ताईने भावाची माफी मागितली पाहिजे. यातच खरं मोठेपणा आहे. आपण माफी मागायला अजून पण लाजतो ना, तसं होता कामा नये, बरोबर ना? म्हणून ज्यावेळी बघा आपल्याला काहीही गरज असेल तेव्हा प्रत्यक्षपणे बहीण भावालाच आधार असते आणि भाऊ बहिणीलाच आधार असतो. ज्याला बहीण नाही ना त्याला खरी किंमत कळते, आणि परंतु ज्याला बहीण आहे त्याला किंमत कळत नाही. बरोबर की नाही? म्हणून जयाचा भावार्थ जैसा तयास लाभ तैसा, मत्सर धरी जो फुसा तयास तेची प्राप्त. जय जय रघुवीर समर्थ.